नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. अर्णव, सुप्रिया आणि ईश्वरी हे तिघेही बोलत असतात. अर्णव आता सुप्रियाच्या हातचे पोहे खातो आणि मग ईश्वरी अर्णवला विचारते की सर, तुम्ही अजून नवीन PA का नाही ठेवली? याचं उत्तर तर अर्णवकडे नसतंच. मग अर्णव लगेच टॉपिक चेंज करत म्हणतो की नम्रता कुठे दिसत नाही आहे? तर मग ईश्वरी सांगू लागते, आत्याने ना माहेश्वरी आणि इंदोरी साड्याचा स्टॉल लावला आहे, तेव्हा ती आत्याला मदत करण्यासाठी गेली आहे आणि माझ्या आत्याचा ना इंदोरी साड्यांचा ना बिझनेस आहे. आणि मग सुप्रिया आता विचारते की तुझी आजी इंदोरचीच ना? मग अर्णव इंदोरी स्टाईलमध्ये म्हणतो की हाव. मग आता याच्यावरती ईश्वरी तर हसायला लागते. सुप्रिया अर्णवला काही प्रश्न विचारत असते आणि त्याला विचारते की तुझा जन्म नेमकं इंदोरचा आहे की इथला आहे, म्हणजे तू इंदोरला कधी गेलास की नाही? याच्यावरती अर्णव सांगू लागतो की हो, माझा जन्म इंदोरचाच होता, आम्ही तिथेच राहायचो, पण मात्र यावं लागलं इथे. आता इथे सुप्रिया विचारते, तुमचं घर कुठे आहे? आधी आम्ही सुंदर बागामध्ये राहायचो, पण आता सरापाच्या बाजूला राहतो. माझे सासरे होते ना, त्यांचा म्युझिकचा क्लास होता रामबागेमध्ये. आमचा क्लास ना खूप फेमस होता, तुझ्या आजीला विचार, त्यांना नक्कीच माहिती असेल. इथे अर्णव तर शांतपणे सुप्रियाचे हे सगळं काही बोलणं ऐकत असतो. आणि मग त्याच्यानंतर सुप्रिया अर्णवला विचारत असते, तुमचं आडनाव काय म्हणालास तू? म्हणजे ईश्वरी सतत तुला अर्णव सर अर्णव सर असं म्हणत असते ना, म्हणून मग तुझं आडनावच नाही कळालं. आता इथे अर्णव पुढे बोलणार तेवढ्यात लगेच ईश्वरी म्हणते, अगाई जरा शांत हो, तुझी गाडी काय थांबतच नाहीये. आणि इथे ईश्वरी अर्णवला म्हणते की सर, तुम्ही मला डिझाईन्स दाखवणार होतात, तुमची PA सोडून काय गेली आणि तुम्ही लगेच फाईल्स विसरायला लागलात. अर्णव आता म्हणतो, प्लीज ईश्वरी, काही काय बोलतीयस, सगळे डिझाईन्स माझ्या फोनमध्ये बघू शकतेस. आणि अर्णव लगेच मोबाईल काढतो आणि त्याच्यामधले डिझाईन्स दाखवू लागतो. आणि मग आता ईश्वरी अर्णवचा मोबाईल घेते आणि त्याच्यामधले डिझाईन्स बघत असते. इथे सुप्रिया अर्णवला म्हणते की अरे अर्णव, चहा नाही घेतलास, गार होतोय. पण मात्र अर्णव तर चहाच नाही घेत, त्याच्यामुळे अर्णव चहा घेण्यासाठी नकार देतो. सुप्रिया आता सांगू लागते, असं कसं, पोहे खायचे आणि मग चहा नाही घ्यायचा, पोहे कसे काय पचणार? वल्लरी आणि इथे लावण्या दोघी बोलत असतात. तर मग लावण्याला वेगळंच काहीतरी बोलायचं असतं, पण मात्र वल्लरीला पत्रिकेबद्दल वाटतं. वल्लरी आता म्हणू लागते की एकदा का ती पत्रिका माझ्या हातात आली ना, तर योग्य वेळ बघून योग्य जागेवरती ठेवे आणि मग पहिला कॉल तुलाच करते. वल्लरीचं बोलणं झाल्यानंतर लावण्या म्हणू लागते, ऐकून घ्या जरा माझं, तुम्ही त्या पत्रिकेच्या स्वीट ड्रीम्समध्येच अडकून बसलाय, पण तिथे काय चाललंय त्याची तुम्हाला अजिबात आयडिया नाहीये. AR अजूनसुद्धा ऑफिसमध्ये आलेला नाहीये आणि तो कुठे गेला असेल हे गेस्ट करणं खूप इझी आहे. मग आता वल्लरी लगेच म्हणते, काय म्हणजे तो त्या ईश्वरीकडे गेलाय? लावण्या सांगते की हो, तो तिकडेच गेलाय. वल्लरी आता सांगत असते, त्या ईश्वरीला ना कायमचं उद्ध्वस्त करण्यासाठी जुना पण काहीतरी हमखास उपाय करायला हवा, ते मलाच करायला हवं, तुझ्यासाठी नाही, निदान माझ्यासाठी तरी. इथे आता लावण्या सुद्धा म्हणू लागते की मामी ऑफकोर्स तुम्हाला जे हवंय ना ते मी मिळवून देईल. वल्लरी सांगत असते, नेमकं मला काय हवं याचा काही मुद्दाच राहिलेला नाहीये.
पण ती ईश्वरी आणि तिची आई कायमची माझ्या आयुष्यातून जायला हवी, नाहीतर मी जे काय मिळवलंय ना ते सगळं उद्ध्वस्त होईल. इथे आता लावण्याला तर वल्लरीचं हे सर्व काही बोलणं कळतच नाही, नेमकं ही काय बोलते याचा त्याला काही अर्थसुद्धा नाही उलगडत. मग वल्लरी आता बोलते की तुला काही कळण्याची ना गरज देखील नाही आहे, ठेवते मी आता फोन. आणि वल्लरी लगेच फोन कट करते. आणि मग इथे लावण्याला सुद्धा प्रश्न पडतो की या मामी नेमकं कशाबद्दल बोलत होत्या. वल्लरी लगेच स्वतःशीच म्हणू लागते की ती सुषमा आणि ईश्वरी अशा नाही जाणार, काहीतरी जालीम उपाय ना मला करावाच लागेल. आणि मग त्याच्यानंतर अर्णव इथे चहा पिऊ लागतो तर ईश्वरीला जणू काय खूप मोठा धक्का बसलाय असं ईश्वरी म्हणते आणि करू लागते की अरे देवा आई, तुमच्या दोघांचं हे नेमकं काय चाललंय? तू the great ASRला दम काय देतीयस आणि ते सुद्धा एखाद्या गुडबायप्रमाणे तुझं ऐकतायत. सर एकतर तुम्ही चहा घेत नाही आणि त्यात हा साखरेचा चहा आहे आणि त्यात मग तुमचं डाएट कुठे गेलं? आज तर तुम्ही तुमच्या डाएटचे सगळेच नियम मोडतायत. आणि मग अर्णव खूप प्रेमाने उत्तर देत ईश्वरीला म्हणतो की कुठलेही नियम आईच्या हट्टापेक्षा मोठे नसतातच. माझ्या आईला ना चहा आणि समोसे हे कॉम्बिनेशन काकू खूप आवडायचं. लहानपणी ना माझी आई समोसे करायची आणि आई खूप छान समोसे करायची. समटाईम मी आईचे समोसे ना खूप मिस करतो. आता हे अर्णवचं बोलणं ऐकल्यानंतर सुप्रिया लगेच म्हणू लागते, अहो फक्त एवढंच ना, मी बनवेल समोसे, एकदा फक्त तुम्ही समोसे म्हणून खायला या. इथे आता अर्णव बोलू लागतो, अहो नाही नाही काकू, म्हणजे तुम्ही माझ्यासाठी समोसे करावे असं मी नाही म्हटलं, मामानी आणि आजीनी माझ्यासाठी सगळं काही केलंय, पण मी कधी त्यांच्याकडे ना माझ्या फेवरेट गोष्टींचा हट्ट नाही केला. मी कधीच काही नाही म्हटलं, पण मी तुमच्यासमोर असं का वागतोय मला नाही माहिती, पण खरंच तुम्ही माझ्यासाठी समोसे करावे म्हणून मी नाही म्हटलं, मी असं सहज शेअर केलं. सुप्रिया सुद्धा इथे अर्णवला उत्तर देते की मी सुद्धा तुझ्या आईसारखीच आहे आणि केला मी तुझा हट्ट पूर्ण, तर काय हरकत आहे. आणि मग आता हे ऐकल्यानंतर ईश्वरी लगेच इथे हसत अर्णवला म्हणते की सर बघा आहे की नाही माझी आई ग्रेट. आता तुमचं ना हे सगळं बघितल्यानंतर तुमचं डाएट बघा कसं 12 के भाव में जातंय, बघाच आता तुम्ही काय काय होतंय ते. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आणि सुप्रिया या दोघीही गंमत जम्मत करत गप्पा मारत एकमेकींच्या जवळजवळ जात असतात आणि ते सगळं पाहता अर्णवसुद्धा खूप हॅपी असतो आणि ती प्रत्येक मोमेंट एन्जॉय करत असतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे वल्लरी एका आरशावरती मार्कर पेनने ईश्वरी देसाई असं नाव लिहिते आणि मग रागातच सगळा राग ईश्वरी देसाई त्या नावावरती काढते आणि मार्करने त्याला असं खुडून खुडून टाकते. मग त्याच्यानंतर इथे वल्लरी तर भयंकर अशी चिडलेली असते. वल्लरी म्हणू लागते की माझ्या धमक्यांना घाबरत नाहीयेस तू, आता तुला कळेल की या नुसत्या धमक्या नव्हत्या, तुझा नाही जीव नकोसा करून ठेवला ना तर मी सुद्धा नावाची वल्लरी नाही. त्याच्यानंतर आता इथे अर्णव घरी जायला निघालेला असतो. ईश्वरी आणि सुप्रिया दोघी अर्णवला सोडण्यासाठी घराच्या बाहेर येतात. अर्णव सुप्रिया त्यांचं त्यांचं बोलत असतात, पण शेजारच्या बायकासुद्धा तिथेच असतात आणि त्या अर्णवला पाहतात. आणि मग आता त्यांच्यामध्ये या सगळ्या प्रकरणाला घेऊन लगेच चर्चा सुरू होते. आणि मग तेवढ्यात इथे ईश्वरीच्या मोबाईलवरती वल्लरीचा फोन येतो. वल्लरीचा फोन आलेला पाहता ईश्वरी लगेच इथे आतमध्ये बोलायला येते.
फोन उचलते आणि ईश्वरी चिडत म्हणू लागते, मी वल्लरी बोलतेय, तुला मी सांगितलं होतं ना की अर्णव तिथे परत येता कामा नये. मी तुला या गोष्टीबाबत बजावलं सुद्धा होतं, मग तरीसुद्धा अर्णव तिथे काय करतोय? एकदा सांगितलेलं कळत नाही की मी तुला नीट माझ्या भाषेत सांगायला हवंय. इथे ईश्वरीसुद्धा चिडलेली असते आणि वल्लरीच्या या बोलण्यावरती उत्तर देऊ लागते की मी सुद्धा ना तुम्हाला नीटच मराठीत सांगतेय, मी त्यांना बोलवलेलं नाहीये. इथे आता वल्लरी म्हणते की तू न बोलवता तो जो येतोय ना ते करणं आत्ताच्या आत्ता थांबव, तुझे हे गेम्स ना मला चांगलेच कळतात. सुप्रियाचं बोलणं पाहता ईश्वरी म्हणू लागते, अहो काही वाटेल ते काय बोलताय, कसले गेम? मग आता इथे वल्लरी सांगते की आमच्या घरामध्ये घुसण्याचे गेम. तुझा नेमकं कशावरती डोळा आहे बाकी कोणालाही कळत नसलं ना तरीसुद्धा मला ती गोष्ट चांगलीच कळते. आणि एक गोष्ट ना लक्षात ठेवायची ईश्वरी देसाई, जर मी या खेळामध्ये पदर खोचून जर उतरले ना तर तुझं नेमकं काय आणि कसं झालं ना हे तुला कळणार सुद्धा नाही. आता इथे ईश्वरी म्हणू लागते, मला एवढ्या धमक्या देऊन सुद्धा तुमच्या मनासारखं काही घडतच नाहीये ना. मी ना एक काम करते, अर्णव सर इथेच आहे, मी त्यांच्याकडे फोन देते आणि मग त्यांना विचारा की तुम्ही इथे नेमकं काय येता ते. थांबा मी त्यांच्याकडेच देते. आणि वल्लरी घाबरते आणि लगेच फोन कट करते. पण इथे ही रागीट डोक्याची वल्लरी जरा जास्तच ओव्हर करत असते आणि सगळा राग इथे ईश्वरीवरती काढत असते. त्याच्यानंतर आता इथे बाहेर सुप्रिया अर्णवला सांगत असते की समोसे खायला पुढच्या वेळी नक्की ये. अर्णवसुद्धा म्हणतो की हो नक्की 100% येईल. तेवढ्यात लगेच ईश्वरीसुद्धा येते आणि अर्णवला बाय बोलते आणि मग अर्णवसुद्धा लगेच तिकडनं निघून जातो. शेजारच्या त्या बायका तर हा सगळा प्रकार पाहतच असतात. त्या बायका लगेच चर्चा करू लागतात की हल्ली हा रोज येतो इथे, श्रीमंत घरचा दिसतोय, गाडी रोज दिसते. आणि मग या बायकांचं बोलणं सुप्रिया आणि ईश्वरी या दोघी ऐकतात. आता त्या म्हणत असतात की नशिबाने मोठा माणसा यांच्या गळ्याला लागलाय, फक्त तेवढे आपल्याच पोरींच्या नशिबात नाही आहेत असे मालदार पोरं. आणि मग त्याच्यानंतर सुप्रिया वल्लरी हे दोघीही ऐकतात. आणि मग त्याच्यानंतर सुप्रियाला लगेच आता मागे घडलेले भूतकाळातील प्रकार आठवू लागतात की श्रीमंत माणसाला गळ्याला लागला या सुषमाच्या, फोटोमध्ये तर खूप गरीब दिसते पण मात्र हिची वागणूक कशी आहे. या सुषमाने स्वतःच्या नाही निदान आईच्या तरी इज्जतीचा विचार करायचा. सुप्रिया या गोष्टीमुळे खूप विचलित झालेली असते. आता हे सगळं पाहता ईश्वरी सांगू लागते, आई तू यांच्या बोलण्याकडे ना नको लक्ष देऊ, चल आतमध्ये, चल बरं आतमध्ये. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच सुप्रियाला आतमध्ये जायला सांगते आणि तीसुद्धा आतमध्ये निघून जाते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे वल्लरी आता त्या ज्योतिषाला भेटायला आलेली असते, कारण की ईश्वरीची तिने बनवलेली खोटी पत्रिका असते तीच ती न्यायला आलेली असते. आणि मग त्याच्यानंतर पत्रिका मिळाल्यानंतर आता वल्लरी त्याला सांगते की हे बघ, जर कुठे थोबाड जर उचकटलं ना तर बघ हे थोबाड उचकटण्या इतपत सुद्धा तुला ठेवणार नाही. आता ही धमकी ऐकल्यानंतर तो सुद्धा घाबरतो आणि कुठेही काही बोलणार नाही असं वल्लरीला सांगतो.
मग त्याच्यानंतर वल्लरी पत्रिका घेते आणि जी कॅश असते त्याच्या हातामध्ये देते. तर एवढे पैसे पाहून तो सुद्धा खुश होतो आणि लगेच वल्लरीला thank you बोलून तिकडनं निघून जातो. फायनली इथे वल्लरीच्या हातामध्ये ईश्वरीची ती तिने बनवलेली तिच्या पद्धतीची पत्रिका तर आलेलीच असते. आणि मग त्याच्यानंतर सुप्रिया इथे ते बायकांच्या बोलण्यावरती विचार करत असते आणि खूप अस्वस्थ होऊन त्याच गोष्टीबद्दल विचार करत असते की नेमकं आता काय करावं. आत्ताचं जसं त्या बायकांचं बोलणं असतं तसंच अगदी मागे सुप्रियाला सुद्धा त्या गोष्टीवरनं बोल लावलेले जात होते. सुप्रिया मग आता स्वतःशीच म्हणू लागते की माझ्याबरोबर जे घडलंय ते मी माझ्या मुलींबरोबर नाही घडू देणार. आणि मग त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच ईश्वरी सुप्रियासाठी चहा घेऊन येते आणि मग सुप्रियाने काहीतरी डोक्यात विचार केलेला असतो आणि ती लगेच ईश्वरीला सांगते की ईशू उद्याच्या उद्या आपल्याला इंदोरला निघायचं आहे. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरीला सुद्धा मोठा धक्काच बसतो. ईश्वरी लगेच विचारते, काय आई, म्हणजे उद्या लगेच? सुप्रिया सांगत असते की हो, उद्या लगेचच्या लगेच जायचंय. ईश्वरी सांगत असते, आई आपल्याला इंदोरला जायचं तर आहे, पण मात्र हे अचानक असं घाईत का निघायचंय आणि ते सुद्धा रस्त्यावरचं कोणीतरी काहीतरी बोललं म्हणून. आई त्यांचा आपल्याशी काही संबंध आहे का गं? उगाच त्यांचं ऐकून तू असा निर्णय का घेतीये? सुप्रिया सांगत असते, इशू त्यांच्यासाठी नाही म्हणत आहे, फक्त मला वाटतंय म्हणून. आता इथे आणखी थांबायला नको, उगाच जयुताईंवरती सुद्धा आपल्या तिघींचं ओझं आणि उगाच बुकिंग वगैरे करायची ना काहीही गरज नाहीये, मिळेल त्या बसने आपण लगेच निघून जाऊयात. आणि आता इथे सुप्रियाचं बोलणं पाहता ईश्वरीला सुद्धा पुढे काय बोलावं काहीही समजत नसतं. ईश्वरी म्हणत असते, अय्यो अचानक का? पण मात्र सुप्रिया स्पष्टपणे सांगते की इशू आत्ताच्या आत्ता सामान आवरायला घे आणि इथे तू नमूला सुद्धा फोन करून विचार की तुझ्या नेमकं काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत त्या. एकतर इथला मुंबईतला उकाडा सुद्धा मला सहन होत नाहीये, सारखं आपलं घाम घाम नको झालंय मला इथे राहणं. सुप्रियाने एकदम भारी कारण दिलेलं असतं आणि लगेच ती कुठलाही विचार न करता तिकडनं निघून जाते. सुप्रिया सांगते, नमूला सुद्धा सांग की उद्या लगेच निघायचंय म्हणून. इथे ईश्वरी तर शांतच असते. इथे आता ईश्वरी विचार करू लागते की नेमका त्या बायकांच्या बोलण्याचा आईवरती एवढा परिणाम का झालाय. आणि मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे उद्या शेवटी गुरुजी यायला निघालेले असतात. हे पाहता अंजली आणि आजी यांना सुद्धा खूप आनंद होतो. तेवढ्यात आता वल्लरी सुद्धा बाहेरनं आलेली असते आणि अंजली इथे वल्लरीला सांगते की मामी ऐकलं का, उद्या फायनली गुरुजी येतात पत्रिका जुळवायला. आजी इथे म्हणत असते, मला या दिवसाची ना किती वाट बघत होते. एकदा का गुरुजींनी ईश्वरी आणि अर्णव यांच्या दोघांचीही पत्रिका जुळवल्या की मी थांबणार नाही, लगेच पुढच्या तयारीला लागेल. कधी एकदा ईश्वरी नाचून बनून आपल्या घराचं माप ओलांडून आपल्या घरात येते ना, असं झालंय मला. इथे वल्लरी सुद्धा ते सगळं ऐकत असते. अंजली म्हणत असते की पत्रिका बनवणं फक्त एक फॉर्मॅलिटी आहे, चिंटू आणि ईश्वरी या दोघी परफेक्ट कपल आहे हे आपल्याला माहीतच आहे. आता हे सगळं वल्लरीच्या अगदी मनाप्रमाणे घडत असतं.
वल्लरी म्हणू लागते, उद्या गुरुजी येत आहेत ना, ते एका अर्थी बरंच झालं. उद्या कळेलच आपल्याला की शंका मिटतील की भ्रम तरी मिटतील. आणि मग आता आजी इथे वल्लरीला ओरडते. वल्लरी लगेच तिकडनं निघून जाते आणि आजी अंजलीला सांगू लागते, मला माहिती ग, या जन्मात सुद्धा सुधारणार नाहीये. पण मात्र वल्लरीने ते ऐकलेलं असतं आणि बाजूला उभं राहून वल्लरी स्वतःशीच म्हणते, मी या जन्मात सुधारणार नाही पण सुधरवणार नक्कीच आहे. उद्याचं तुमचं हे राशी भविष्य ना आजच मी माझ्या पर्समध्ये घेऊन आली आहे. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव ऑफिसमध्ये काम करत असतो. तेवढ्यात आकाश तिथे येतो. अर्णव कामाबद्दल बोलत असतो पण आकाश तर शांतच असतो, कारण नम्रताने आकाशला कॉल करून नेमकं काय झालं हे सांगितलेलं असतं. आकाश आता विचारतो, दादा तू ईश्वरीच्या घरी जाऊन आलायस ना? तर मग अर्णव सांगतो की हो, त्याचं काय झालं? आकाश म्हणू लागतो, आणि तुला काय घडलंय ते माहीतच नाहीये. अर्णवला माहीतच नसतं. अर्णव विचारत असतो, नेमकं तू कशाबद्दल बोलतोयस? आकाश आता सांगतो की नम्रताचा कॉल आला होता. ईश्वरी, त्यांची आई आणि नम्रता या तिघीही उद्या इंदोरला जाणार आहेत. हे ऐकल्यानंतर अर्णवला तर मोठा धक्काच बसलेला असतो आणि त्यातल्या त्यात त्या कायमच्या इंदोरला जाणार म्हणून आणखीनच आश्चर्य वाटतं. आकाश तिकडनं निघून जातो आणि अर्णव चिडत म्हणतो की ही मिस इंदोर कायमची इंदोरला निघून जाणार आणि मला काहीही नाही सांगितलं. अर्णव तर खूप चिडलेला असतो आणि मग तेवढ्यात लगेच दरवाजा वाजतो. याला वाटतं की नमू असेल, पण दरवाजावरती चक्क अर्णव आलेला असतो. अर्णव तर शांतच असतो आणि आता अर्णवला पाहता सुप्रिया विचार करते की मगाशी येऊन गेला आणि परत आला. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला आतमध्ये बोलावते. अर्णव परत आल्यानंतर त्या बायकांनी अर्णवला पाहिलेलं असतं आणि त्यांच्यामध्ये परत चर्चा सुरू होते. इथे आता सुप्रिया तिकडनं निघून जाते. अर्णव लगेच ईश्वरीवरती ओरडत म्हणतो, झाली मुंबईला नावं ठेवून, एवढ्या लवकर लगेच इथे इंदोरला निघालीस, काय झालंय? आता इथे अर्णवला वाटतं की इंदोरला जाण्याचा निर्णय ईश्वरीचाच आहे. पुढे काही अर्णव ईश्वरीचं ऐकूनच घ्यायला नसतो. ईश्वरी अर्णवला सांगण्याचा प्रयत्न देखील करत असते. तर मग आता तेवढ्यात लगेच सुप्रिया देखील येते आणि अर्णवला सांगू लागते, अर्णव अरे ते अचानक जायचं ठरलं. आणि ईश्वरीला म्हणू लागते, उद्याचीच तिकीटं फायनल कर, काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला उद्याचीच तिकीटं पाहिजे आहेत. आणि मग आता इथे आवरावर सुरू असते आणि अर्णव हे सर्व काही आश्चर्याने बघत असतो. नेमकं हे सगळं काय झालंय, नेमकं आता त्या का चालल्यात यातलं काहीच अर्णवला माहिती नसतं. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आता विचारते, सर तुम्हाला नमुताईकडनं कळलं का की आम्ही परत जातोय? अर्णव आता म्हणतो, नाही, ब्रेकिंग न्यूज आहे सगळ्या चॅनलवर, Miss Indore going back to Indore. हे ऐकल्यानंतर ईश्वरीला हसायला येतं. अर्णव म्हणत असतो, सिरियसली मला का कळलंय, कसं कळलंय हे महत्त्वाचं नाही आहे, पण तू इंदोरला जातीयस हे महत्त्वाचं आहे. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अंजली राकेश दोघेही फोनवरती बोलत असतात. तर मग आता ह्याच्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये प्रेमाचं बोलणं सुरू असतं आणि हे पाहता अर्णव तर खूप इमोशनल होतो. पण मात्र त्यांचं हे बोलणं इकडे आता ईश्वरीच्या बाबांनी ऐकलेलं असतं आणि राकेश देखील खूप घाबरून जातो. मग आता याच्यानंतर अर्णव इथे आजीला म्हणतो की ताईची दृष्ट काढून टाक, तिच्याकडे जीव लावणारी माणसं आहेत, पण मात्र मी जर एखाद्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, जवळ जायचं आहे असं वाटू लागतं तर लगेच तो व्यक्ती माझ्यापासून लांब होऊ लागतो. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.